विद्यानगर बडगाव येथील कैलासवासी चंद्रकांत दांगट पाटील प्राथमिक विद्यालय या शाळेची अडीचशे रुपये विद्यार्थ्यांच्या पालकांकडनं फी भरली जाते मात्र त्या व्यतिरिक्त येता पहिलीच्या विद्यार्थ्यांकडनं ट्रस्ट डोनेशन दोन हजार सातशे पन्नास रुपये पर्यंत तर इयत्ता दुसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांकडनं ट्रस्ट डोनेशन पाच हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत जमा केलं जात आहे महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम एक हजार नऊशे सत्याऐंशी अंतर्गत हा गुन्हा असून एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिवसांमध्ये परत द्यायचे आदेश प्रशासनाने दिले आहेत अशी माहिती या विरोधामध्ये लढा देणारे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर हरदास अभिजित खेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे कैलास चंद्रकांत यशवंत दानगड पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ संचलित या शाळेच्या संदर्भात जे डोनेशन घेतलं जात आहे विद्यार्थ्यांकडनं या डोनेशन विषयी पुराव्याविषयी आम्ही तक्रार दाखल केली होती आणि या पुराव्याविषयी दाखल केलेल्या तक्रारीवरती तब्बल एक वर्ष कुठलीही कारवाई करण्यात आली नाही याच्यात आम्ही सर्व पुरावे जोडले होते विद्यार्थ्यांच्या फियांच्या रिसिट सह बँकेचे अकाउंट डिटेल्स या सर्व पुरावे देऊन देखील प्रशासन कुठलीही कारवाई करत नव्हतं उलट आम्हाला प्रशासनाकडून असं सांगितलं जात होतं की चंद्रकांत पाटील आणि महापौर यांच्या दबावामुळे आम्ही करू शकत नाही हे स्पष्ट वाक्य आम्हाला अधिकारी बोलत होते शेवटी एक वर्ष कुठलीही कारवाई पुरवून होत नाही हे पाहिल्यानंतर आम्ही मेहरबान लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे तक्रार दाखल केली तक्रारीनंतर माननीय या लोकायुक्त यांनी दखल घेतली आणि त्यानंतर प्रशासन अधिकारी पुणे महानगरपालिका यांनी सदर शाळेला पंधरा दिवसात पैसे परत देण्याचे आदेश पारित केलेले आहे आणि अशा प्रकारे हे एक वर्ष प्रकरण पेंटिंग होतं म्हणजे एक वर्षभर हा भ्रष्टाचार होऊ दिला गेला केवळ जो व्यक्ती आहे हा व्यक्ती एक नगरसेवक होता आणि या नगरसेवकाच्या मुळे चंद्रकांत यशवंत दांगड पाटील शिक्षण व क्रीडा मंडळ पुणे यांची यांच्या संचलित कैलास चंद्रकांत दांगड पाटील विद्यालय प्राथमिक विद्यालय याला पंधरा दिवसात फी परत द्यायचे आदेश दिलेले आहेत आणि पुढील कारवाईसाठी जर न दिल्यास पुढील कारवाई देखील करण्यात येणार आहे असं या आदेशात अगदी स्पष्ट केलेलं आहे दोन हजार चोवीस ला पंधरा दिवसाची मुदत पूर्ण होती आणि जर यांनी पैसे जर परत दिले नाही तर या प्रकरणामध्ये आम्ही अँटी करप्शन ब्युरो यांच्याकडे तक्रार फाईल करणार आहोत कारण का ही अनुदानित शाळा आहे अनुदानित शाळेला पब्लिक फंड आहे त्यामुळे पब्लिक फंड घेत असताना यांना अशा प्रकारे बेकायदेशीर पैसे घेणं म्हणजे एक प्रकारे लाच आहे त्यामुळे या अधिकारी देखील याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल राहतील जर यांनी त्याची व्याजा व्याजासकट वसुली विद्यार्थ्यांच्या फियांची केली नाही तर अमोल उदमले सह हर्शल सी चोवीस तास पुणे